जय श्री कृष्ण. विद्यार्थी जीवनात यश कसं मिळवावं आणि विजयी कसं व्हावं या संदर्भातले भगवद्गीतेतले मंत्र आपण जाणून घेतो आहोत भक्तियोगाच्या माध्यमातून. आणि 11व्या आणि 12व्या श्लोकामध्ये भगवंतानं एक अद्भुत मंत्र सांगितला, आपण त्याचा विचारही करू शकत नाही. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, श्रेयो हि ज्ञानमभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते ध्यानात कर्म फलत्यागस त्यागात शांतिरनंतरम. आणि त्याच्या आधीच्या श्लोकात म्हणजे 11व्या श्लोकात सांगतायत, अथै तदप्य शक्तोसी कर्तुम मद्योगमाश्रितः सर्व कर्म फलत्यागन ततः कुरु यतात्मवान. या दोन श्लोकांमध्ये जो अर्थ आहे तो इतका अद्भुत आहे. जर अभ्यास करण्यामध्ये आपल्याला अडचण वाटत असेल, मन आपलं एकाग्र होत नसेल, तर अशा परिस्थितीत नेमकं काय करावं? त्यानं सांगितलं, मनाला शांत करण्याची विधा समजावून घेतली पाहिजे. आपलं मन लागत नाही याचं मुख्य कारण आहे आपण मन शांत ठेवत नाही. आपलं मन सारखं अशांत आहे. आपलं मन हे आपल्या पंचेंद्रियांवर काम करतंय, सारखं काहीतरी आदेश करतंय. मन डोळ्याला सांगतं की हे डोळ्या, बघ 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 मोबाईल मधले ते रीळ, खेळ तो व्हिडिओ गेम. आणि मग व्हिडिओ गेमची एक लेवल पार केली की दुसरी लेवल, दुसरी पार केली की तिसरी लेवल. आपलं मन मानतच नाही. किंवा आपण मोठ्यानं म्युझिक लावतो, लाऊड म्युझिक, आपल्या कानांना ते हवं हवंसं जरी वाटलं तरी देखील त्याच्यावर संयमन करताच आलं पाहिजे. सारखं खावंसं वाटणं, अभ्यासाला बसलं की भूक लागते, असं सारखं खावंसं वाटणं हे देखील आपल्या जिभेचं नियंत्रण नसल्याचं द्योतक आहे. आपली जीभ आपल्या नियंत्रणात आली पाहिजे. यासाठी योग मार्गावर चालावं लागतं. आणि योगाची 8 अंग आहेत. यम, नियम. आता यम आणि नियम म्हणजे काय? तर यम म्हणजे काही गोष्टी आपल्याला संयमन त्याच्यावर करावं लागतं. ज्या गोष्टी आपल्या कामाच्या नाहीत त्या सोडून देणं म्हणजे यम आहे. यम म्हणजे केवळ मृत्यूची देवता नव्हे, या ठिकाणी संयम या शब्दानं यम हे समजून घेतलं पाहिजे. मग असतात नियम. काही गोष्टी आपल्याला नियमानं केल्या पाहिजे. सकाळी लवकर उठणं, एका जागेवर बसून अभ्यास करणं, काही व्यायाम करणं, 12 सूर्यनमस्कार रोज घालणं, हे नियम आहेत.
त्यानंतर आसन आणि प्राणायाम. काही आसनं केली पाहिजे, योगासनं, काही प्राणायाम आपल्याला जमला पाहिजे. त्यानंतर येतो प्रत्याहार. हा जो प्रत्याहार आहे याचाच अर्थ इंद्रिय संयमन. आपल्या इंद्रियांवर आपण संयमन केलं पाहिजे. आपल्याला जर प्रॅक्टिस करणं जमत नसेल, अभ्यास करणं जमत नसेल, मन आपलं एकाग्र होत नसेल, तर भगवंतानं सांगितलं श्रेयो हि ज्ञानमभ्यासाच ज्ञानात ध्यानम विशिष्यते. सारखं प्रॅक्टिस करण्यापेक्षा जर श्रेष्ठ काही असेल तर ते ज्ञान आहे, आणि ज्ञानापेक्षाही श्रेष्ठतम ध्यान आहे. ध्यान म्हणजे मन एकाग्र करण्याची पद्धत. ही आपल्या अष्टांग योगशास्त्रामध्ये सांगितली गेली. ध्यानात कर्मफल त्यागस, आणि या ध्यानापेक्षाही कर्मफलाचा त्याग करणं हे त्याहून श्रेष्ठ आहे. म्हणजे मी हे करतोय आणि मला याच्यातून हे मिळालं पाहिजे. काही काही मुलं आपल्या वडिलांना सांगतात की बाबा मी 90% जास्त मार्क मिळवीन, पण मग तुम्ही मला सायकल देणार का? बाबा म्हणतात ठीक आहे, मी तुला सायकल देईन. आता तुमचा अभ्यास हा ज्ञानासाठी नाही, हा सायकलसाठी सुरू झाला. आणि मग अभ्यास करताना डोक्यात एकच गोष्ट आहे, सायकल. मग मन कसं एकाग्र होणार? अकबराची आणि बिरबलाची एक फार गमतीशीर गोष्ट आहे. हे दोघेही एकदा शिकारीला गेले होते आणि प्रचंड धोधो पाऊस पडायला लागला. एका झाडाखाली दोघेही आपल्या घोड्यांवर थांबून गेले. पाऊस उघडायची वाट पाहत होते. शेजारून एक नाला भरधाव वेगानं वाहत होता, प्रचंड पाणी वाहत होतं. आणि यांनी एक अतिशय विचित्र असं दृश्य पाहिलं. या ओढ्याच्या पलीकडच्या बाजूनं एक युवक डोक्यावर लाकडाची मोळी घेऊन धावत आला आणि त्यानं एका दमात ओढ्याच्या पलीकडच्या तीरावरून या तीरावर उडी मारली. अकबर चकितच झाला. अकबरानं त्या युवकाला जवळ बोलावलं आणि सांगितलं, अरे कमाल आहे, माझा घोडा सुद्धा अशी उडी मारू शकणार नाही, अशी उडी तू मारलीस. तो युवक म्हणाला, माझं रोजचंच काम आहे. त्यानं सांगितलं, नाही, इतकी लांब उडी मी आजपर्यंत पाहिली नाही, तू मला ही परत मारून दाखव. आणि तू जर अशीच उडी परत मारून दाखवलीस तर मी तुला एक सोन्याची मोहर देईन. बिरबल खुदकन हसला. अकबरानं बिरबलाकडे पाहिलं आणि विचारलं, बिरबला तू का हसतोयस? बिरबलानं सांगितलं, काही नाही, असंच हसलो मी. या युवकाला अतिशय आनंद झाला की आपल्याला एक सोन्याची मोहर मिळणार. जे काम आपण रोज करतोय त्या कामासाठी एक सोन्याची मोहर. त्यानं सांगितलं, मला अट मान्य आहे, मी परत उडी मारून दाखवतो, पण नक्की मिळेल ना? बिरबल म्हणाला, अरे हे महाराज आहेत, राजे आहेत, शहेनशाह आहेत, तुला यांच्या बोलण्यावर विश्वास नाही, तू मार तर खरी उडी, पण डोक्यावर ती लाकडाची मोळी घेऊन उडी मारायची एवढं लक्षात ठेव. आणि हा युवक डोक्यावर पुन्हा ती लाकडाची मोळी घेऊन या तीरावरून धावत निघाला आणि आता उडी मारायची एवढ्या चिखलात त्याचा पाय सटकला आणि तो पडला. त्याला उडी मारता नाही आली. बिरबल परत हसला. अकबरानं बिरबलाला विचारलं, बिरबला तू का हसतोयस? तर बिरबलानं सांगितलं, त्याला नाही मारता येणार खाविंद, त्याला उडी मारता येणार नाही. याचं कारण जेव्हा तो आला तेव्हा त्याच्या डोक्यावर फक्त लाकडाची मोळी होती. आता त्याच्या डोक्यावर त्या लाकडाच्या मोळीच्या वर एक सोन्याची मोहर आहे. त्याला अपेक्षा आहे ती सोन्याची मोहर त्याला मिळणार आहे, म्हणून त्याचा परफॉर्मन्स आता चांगला होणार नाही. केवळ सायकलीच्या अपेक्षेनं कोणी अभ्यास करत असेल तर परीक्षेत उत्तम मार्क येणार नाहीत. आणि भगवान श्रीकृष्ण या ठिकाणी अर्जुनाला हेच सांगतायत, श्रेयो हि ज्ञानम अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशिष्यते, ध्यानात कर्म फलत्यागस. या ध्यानापेक्षाही कर्माच्या फळाची अपेक्षा जर तू सोडून दिलीस तर ते श्रेष्ठ ठरणार आहेत आणि तर तुझ्या मनाला शांती मिळणार आहेत. त्यागात शांतिरनंतरम, त्या त्यागातून निरंतर अनंत अशी शांती तुला लाभणार आहे. आणि ही शांती लाभली तर तुझं मन एकाग्र होणार आहे आणि तरच तू विजयी होणार आहेस. विजयी व्हायचं असेल तर ही जी कर्मफळाची अपेक्षा असते ना, की मी हे केलं तर मला हे मिळेल, हे सोडलं की आपोआप विजय आपल्याकडे चालत यायला लागतो, नाहीतर विजय दूर दूर पळत जातो. आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल आणि येणाऱ्या परीक्षेत अधिक चांगली कामगिरी करायची असेल तर अपेक्षांचं ओझं डोक्यावर ठेवायचं नाही. अशा पद्धतीचा उपदेश भगवान श्रीकृष्णानं आपल्याला केलाय. या मार्गावर आपण चालू आणि यशस्वी होऊ, विजयी होऊ. जय श्रीकृष्ण.